नमस्कार. नृत्य गीत रामायण, पुष्प सहावे, मारुती. एकदा दिल्लीला ऑफिसच्या कामाला म्हणून गेलो होतो. मंगळवार होता. दिल्लीचा आमचा मॅनेजर आणि मी कारमध्ये. एका देवळाबाहेर लांब लचक रांग दिसली. म्हटलं इकडे पण सिद्धिविनायक दिसतोय. तर म्हणे छे, हनुमानजी. म्हटलं मारुतीचा वार मंगळवार, आमच्याकडे तर शनिवार असतो. तर त्याला मारुती म्हणजे काय हेच कळेना. असा हा मारुती अस्सल मराठी आहे. आता हिंदीच्या प्रादुर्भावामुळे जसं देवळाला मंदिर म्हणू लागले तसं काही मंडळी म्हणत असतील हनुमान, पण मारुतीला जो खास मराठी टच आहे तो हनुमानाला नाही. बघा ना, हिंदीत हनुमान चालिसा भले प्रसिद्ध असेल, मराठीत मात्र मारुतीचं स्तोत्र असतं. वाक्प्रचारही असतो तो मारुतीची शेपूट. इतकंच कशाला, मोरूची मावशी नाटकात भुंगा चक्क मारुतीच्या बेंबीत शिरला. समर्थ रामदास स्वामींनी मारुतीची देवळं गावोगावी स्थापन केली, बलोपासना समाजात रूढ व्हावी या उद्देशाने. त्यामुळे किंवा आधीपासूनच प्रत्येक मराठी गावात इतर कुठल्याही देवांची देवळं असू देत, मारुतीचं देऊळ हे असतंच असतं. पुण्यातली मारुतीची देवळं आणि त्यांची नावं हा तर वेगळ्या लघुलेखाचा विषय आहे. बाकी मारुती हे नावसुद्धा तसं मराठी मंडळीत प्रसिद्ध आहे. आपले पैलवान होते मारुती माने. बहुधा नाव मारुतीचं ठेवल्यामुळेच ते हिंद केसरी झाले असावेत. उगाच नाही, जुन्या व्यायामशाळेत, आधुनिक जिममध्ये नव्हे हं, मारुतीची तसबीर हमखास असायची. दादर स्टेशनच्या दोन्ही बाजूस पूर्व आणि पश्चिम मारुतीची देवळं आहेत. त्यात मात्र आम्ही सोयीसाठी एकाला मारुती आणि दुसऱ्याला हनुमान म्हणतो. लगेच कळतं, नो कन्फ्युजन. माझ्या माहितीत अनेक मराठी लोक आहेत जे शनिवारी मारुतीच्या देवळात जातात. त्या ब्रह्मचारी आणि चिरंजीव देवाला व्हायचंही काय, तर वाटीभर तेल आणि रुईच्या पानांची माळ. अगदी तळागाळातल्या लोकांचा देव. आणि अखेरीस लेटेस्ट म्हणजे भारतातील सर्वाधिक लोकप्रिय भारतीयच झालेली कार मारुती. ती लोकप्रिय होण्यामागे मारुती रायाचीच कृपा असावी. आता सुझुकी बरोबर सहकार्य करताना मारुती हे नाव कुठून आलं हेही कोडच आहे. जापनीज संस्कृतीतही मारुती असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण जे काय असेल ते, या पवनपुत्राच्या नावामुळे मारुती ही गाडी मात्र अगदी वाऱ्याच्या वेगाने भारतभर पसरली. आता मात्र मी हा लघुलेख आटोपता घेतो, नाहीतर तुम्ही म्हणाल मारुतीचं शेपूट. मिजो, असाच एक मारुती दिवस 2025. आजचा बोनस. जरी मी मारे लिहिलं असलं मराठी मंडळी मारुती म्हणतात, तरी हल्ली मात्र हनुमान म्हणण्याचं प्रमाण वाढलंय. आणि आजच्या गीतातही गदिमांनी हनुमान हाच शब्द वापरला आहे. रामसेतू बांधण्याआधीही सर्वप्रथम मारुती एकटा लंकेत जाऊन आला होता.
त्याच्या त्या कामगिरीआधी त्याच्या शक्तीची जाणीव त्यालाच नव्हती, जी श्रीरामांनी करून दिली. या गीतात त्याचंच वर्णन आहे. मितिशाने योगासनातील एका पायावर तोल राखत करण्याची एक अवघड स्टेप यात केली आहे. जणू खांद्यावर गदा घेऊन उड्डाण करणारा मारुतीच. मितिशा सादर करत आहे असा हा एकच श्री हनुमान. टीप: आजचा लघुलेखही मूळ 2021 साली लिहिला आहे. आज थोडा बदल करून पुन्हा सादर करता. नमस्कार.